बाई, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आणि आमचं सकाळपासून मोबाईलवरून आमची मम्मी आणि पप्पा लेक्चर देत आहेत आम्हाला. आणि सकाळी पप्पा येते मला म्हणलं वाटतं बाजार असतो आज संडेला आमच्यातला.
ते बघणारच आहे एक दिवसात.
थांब मला पूर्ण करते मग मग संडेला बाजार असतो तर आमचे पप्पा मला सकाळी म्हणतात ते की साक्षी गाडीतून कणस काढ. तर मला एवढंच ऐकायला तर गाडीतून पप्पा काहीतरी काढाय सांगतात आणि मी सकाळ सकाळी मोबाईल घेऊन बसलेले. म्हटलं पप्पा मी नाही काढणार कारण की मी तेल लावलेलो डोक्याला, त्यामुळे मी काय बाहेर नाही. मी आत्ता बघितलं, मला हे कणसं आणली. आमच्या मला सकाळी ना पप्पा तुला काय सांगत होते. तर या यार असं होतं माझं सकाळ सकाळी.
हम्म. ते मोबाईल म्हणजे पाक ती हीच करून टाकणार आहे तुम्हाला एक दिवशी.
मोबाईलवरून इतकं लेक्चर ऐक ग. सगळ्यांच्याच घरी असेल मला तर वाटतंय. सो ही आहे स्वीट कॉर्न, सगळ्यांच्या घरी असतं, सगळ्यांकडं सगळे तसेच असतात मम्मी.
हम्म, सगळ्यांच्या नाही. हम्म. हम्म.
मी
तुमच्यासारखी बाराला उठायचं पण मोबाईल हातातनं पडायचा नाही.
बाराला उठ ए, नाही मी नाही मी उठते फक्त आंघोळ जरा उश उशिरा घरी आले म्हणलं काय.
हम्म. आज उठून देवा लावलाय सकाळी.
आता आम्ही कणीस भाजून खातो स्वीट कॉर्न,
हे भाकरी केलेलं कोण खायचं?
ती परत दुपारी.
हम्म.
आणि इथं आमच्या मम्मीने मस्त भाकरी केलेत. आणि काय ग कशाची आमटी, बाजार आमटी. आणि विद्या त्यांच्याकडे त्याला शिप शिप्पी शिप्पी आमटी म्हणतात करमाळ्याच्या साईडला. आमच्याकडे बाजार आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात सांगा नक्की.
त्यांच्याकडे डाळ आमटी म्हणतात.
हा हा म्हणजे किती डाळी असते मम्मी?
हरभऱ्याची, मूग, दोन चार डाळ, चार चार डाळ.
मग सगळ्या प्रकारच्या डाळी त्यात मिक्स असतात आणि त्याची आमटी कर केली जाते. आणि ती एकदम अशी मटणाच्या आमटीसारखी लागते, फार भारी लागते. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की, तुमच्या तिथं मिळत असेल तर, किंवा घरी पण तयार करता येते. जर घरी तयार करायची रेसिपी पाहिजे असेल तर आमच्या मम्मीला म्हणा की प्लीज दाखव रेसिपी, कारण की ती खूप अशी काय म्हणतात त्याला असं तिला खूप मनवायला लागतं, अगं बाई अगं बाई कर बाई मला करू दे बाई असं. ठीक आहे, तर मी आता कणीस खाणार आहे, मला फार आवडतं.
दुसरा एपिसोड
आणि मला अजून एक तुम्ही गोष्टी सांगा की म्हणजे रील येत असतात ना की ही शेवटची पिढी आहे जी मोबाईल वापरत म्हणजे ज्यांचे मम्मी लोक मोबाईल वापरत नाहीत, इंस्टाग्रामवर नसते किंवा त्यांना असं देवाचं जास्त. आमची मम्मी अपोजिट आहे, तिला <laughs> इंस्टाग्राम मी तिला काय दाखवाय गेले नाही मग मम्मी काय म्हणते बघितलं मी बघितलं इंस्टाग्रामवर मी असं असं म्हणते. आणि आता ती भाकरी करते पण तिला हे काय मला म्हणते एक वाजता बिग बॉस लागणार आहे का, चांगलं काहीतरी दाखवणार तर आपण बघूया. बिग बॉसची माझ्यापेक्षा मोठी फॅन आहे, एक एपिसोड नाही चुकवत, मी चुकवते तरी आणि एक चुकवत नाही.
तेवढाच बघते ना मी. मोबाईल बघते का?
काय
मी मोबाईलला तुमच्यासारखं फालतू नाही बघत.
ती स्वयंपाकातून वेळ मिळाला ना ती इंस्टाग्राम बघते, मग त्याच्यावर काही रेसिपी बघते, मग मधनं मधनंच तिला काहीतरी अशी फनी व्हिडिओ येते मग ते बघते, है ना. मला सांग की तुझा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे बिग बॉस मधला?
D P, Suraj, Ankita.
D P, Suraj, Ankita. तुमचा कोण आहे नक्की सांगा. माझा पण डी पी आणि सूरज. अंकिता पण आहे, पण जगा जर जास्त विचाराल तर, है ना. जी कणस अशी चुलीवर भाजलेली असते तिला बाहेर लागते, है ना. गावाकडे जेव्हा कणस होते तेव्हा आमच्या आई गेलं का चुलीवर अशी भाजून तसल्या ह्याच्यात टाकायची, म्हणजे भाकरी काय म्हणतात त्याला, आरात टाकायची आणि आपल्या बाहेर लागत होते. मग तिथं कसलं पण कणीस असू दे ते भारीच लागतं. आमच्या एका मांजराला पिल्ली झालेत, इतकी क्यूट आहेत की नाही बस. मी तुम्हाला दाखवते एक सेकंड. बघा त्याची पिल्ली. तर गाईज मी आत्ता गावात जाऊन आलोय आणि नाकातला जो खडा होता माझा तो तसला ह्याचा होता, तारेचा, आणि मला आता फिरकीचा बसायचा होता कारण की तो काढून घालता येतो आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा. तुम्ही गेले तर खरं होते, बट मला ते बसलंच नाही आहे ते ह्याचं फिरकीचं. तर त्यांनी बोललेत की काडी लिंबाची आहे ना, लिंबाची काडी यूज करा. आणि जर नाही मला झालं ना मी परत जाऊन त्यांच्याकडनं माझं माझं बसवून येणार आहे. तर मी आणि मम्मी आता माझ्या नाकात ते काडी आणण्यासाठी ध्यान मंदिरात पण आम्हाला जायचं होतं, खूप दिवस झालं झालं नाही, मग आता ह्याच्या नादानी तर होईल. तर आता आम्ही दोघी ध्यान मंदिरात. तर हे आहे ते ध्यान मंदिर. पाठीमागच्या आई वगैरे आलं तर तेव्हा आलं होतं तेव्हा ते बंद होतं, ते सहा वाजता उघडतं. तर हे खूप छान मंदिर आहे, म्हणजे शांत वगैरे. हे गोंदवलेकर महाराजांचं मंदिर आहे जे गोंदवल्यात आहेत, सो तेच मंदिर इथं पण आहे. अशी भरपूर झाडी वगैरे आहे, त्यामुळे छान वाटतंय. इथं आमचा मम्मा. चला हे आहे मंदिर. मी ध्यान मंदिरात जाऊन आलो आणि आता पप्पांनी आमच्या मस्तपैकी भेळ आणली आहे.
तिकडे घेऊन जा.
आता आपण भेळ खाऊयात. पप्पांनी इतकी डेंजर भेळ आणली होती आणि बत्तीस गोल करून टाकली आमची, इतकी डेंजर. आणि हाय ग खूप म्हणजे असं तिखट तिखट. आणि अजून पप्पा म्हणजे मी त्याला नॉर्मल नॉर्मल भेळ तयार करा, म्हणजे नॉर्मलच असले, तिखट कसली असेल त्यांची ग.
आणि हे बघा, हे माझं नजर लागू नये म्हणून कसं आहे भारी आहे की नाही.
ज्यांचं लक्ष नाही त्यांना सुद्धा सांगायला लागले.
त्यांचं गेलंच असेल, पहिलं लक्ष जाणार त्यांचं हितच. ते जरा काय म्हणतात त्याला, पराक्रमाचे निशाण आहेत असे.
चपाती करताय काय?
मला येत नाही चपाती करायला.
येते करते. कशी तर असू दे, आम्ही तू खाऊ नको, आम्ही खातो की.
नाही, मला नाही खाऊ वाटत माझी चपाती. नको
तू खाणार नाही ना?
नको तरी पण नको.
नाही नाही, तू खाणार नाही, आम्ही खाणार आहे, आम्हाला कर.
नाही
आम्ही ते कर.
मी भाजू लागते तुला.
काय गरज नाही
नको
बाजूला.
तू कर, मी भाजू लागते म्हणजे तुला काहीतरी. हे बघ माझं बघ, मेहंदीचं तसलं निघालं मी चपातीत जाईल. खरंच निघालंय बघ, खरंच निघालंय बघा. म्हणजे चपातीत जाऊ शकतो.
काम नको असले की काहीतरी उगीच कारण सांगायचं.
खरंच निघते ते बघ, तू बघ तुझ्या डोळ्यांनी बघ, इथं बघ. मग मी भाजू लागते म्हटलं की, मी तुला काम करू लागते म्हटलं की.
हम्म. मांजर ऐकायला लागलो बाहेर.
<laughs> पप्पांनी ही शेंग आणले, पण हे आमच्या पप्पांना पण माहित नाही कशाचे आणि आमच्या मम्मीला पण माहित नाही कशाचे. तुम्ही सांगा.
हा
हे घेवडा पण नाही तसलं, हे ह्याला काय म्हणतात ग?
तो घेवडा आहे.
हा हा घेवडा आहे, हा बीन्स पण नाही, काय आहे हे पण. आणि आमच्या मम्मीचं म्हणणं असं आहे की सातारच्या साईडला भेटती भाजी,
तिकडे असते का? तिकडे ही शेंग असते जास्त.
पण नाव काय ह्याचं?
काय माहित नाही, आमची मा
आणि पप्पा तुम्ही कसं काय आणली ही भाजी, तुम्हाला माहित नाही तरी?
ती म्हातारी घेऊन जाऊ
<laughs>
लय भारी होते, घेऊन जावा म्हणताना घेऊन गेले आले. ठीक आहे, घेवड्यासारखेच बेती घ्यायला काय.
बघू. हा मला तर वाटलं तू हा घेवडाच निवडते ही.
तो घेवडाच आहे की.
हा घेवडा आहे माहितीये ग, पण मला वाटलं हे पण तेच आहे. हा म्हणजे पप्पांचं असं की म्हातारा माणूस आहे त्याच्याकडनं घ्यायला पाहिजे.
हा, ते किडकं लागू दे काय लागू दे पण.
हा आणि ते म्हणजे काय म्हणतात ते शेतकरी पण असतात, प्युअर व्यापारी नसतात त्यामुळे. आणि आजी लोकांकडून बाजार आणतात कुठली पण. आणि एक तर बोरवाली आजी ठरलेली असते ना पप्पा, एक बोर बोरच्या सीझन मध्ये बोरवाली आजी ठरलेली असते, त्यांच्याकडनं आणतात.
एक एक जांभळवाली.
एक जांभूळवाली, एक बोरवाली, म्हणजे आजी लोकांकडनं आणतात, कारण त्यांनी तर किती वेळ बसायचं ना मार्केटमध्ये, त्यामुळं. तर मी उद्या जाणार आहे ना, तर त्यासाठी मी आत्ताच बॅग भरून ठेवते, कारण की माझं ते काय म्हणतात त्याला, ते ठरलेलं आहे, काही ना काहीतरी एक विसरून जातेच मी नेहमीच आहे. आणि आता जरी मी किती भरलं तरी मला असं वाटतंय की मी शंभर टक्के काहीतरी एक गोष्ट विसरून जाणार आहे. तर तर उद्या सोमवार आहे, त्यामुळे राजगिऱ्याचे लाडू पण नेणार आहे मी. आणि हा आहे तो खवा, खवा नाही, काय म्हणतात
कुंदा.
कुंदा. तर हे झालं स्वीट मार्ट आणि हे झाली फळं. ही माझी बॅग आणि ह्यातले मी संत्री थोडेच नेणार आहे, नको एवढं जात नाही.
का? ते खाते ना इकडून तिकडून आल्यावर तसं खायचं तिथं, संध्याकाळी जेवायला जायचं नाही मग.
हो, संध्याकाळी जेवण झोपच लागत नाही. ते स आधी मला कसं सवय नव्हती असं इतकं जेवण लागतो झोपताना, पण आता तिकडे गेल्यापासून ती पोटाला सवय झाली काहीतरी.
तिथं काय नसते, हुडकते काय?
हा, इथंच काही ना काहीतरी असतं खायला, सारखं चुटरपुटर चाललेलं असतं माझं.
सारखं शोधायचं आणि खायचं काम करायचं. आणि तिकडं जाताना घेऊन जायचं नाही मग जास्त काय.
हा ते
हे नको न ते नको न एवढं नको न तेवढं नको. साक्षी इथं खराब होते ग.
नको एवढं राहू दे, आता मी येणारच आहे परत. म्हणजे म्हणजे गणपतीला
गणपती बाप्पा लांब आहेत अजून.
पंधरा दिवसांनी येणारच आहे.
मग पंधरा दिवस तुझी वाट बघत ठेवू का त्या संत्रीला?
हा असं दे, मध्ये आली तर आली, त्याला कसते. आणि हे फळ आणि हे मेडिसिन्स आहेत, म्हणजे आपले नॉर्मल मेडिसिन जे पण सर्दी खोकला आला तर.
हा.
येस, ते एवढं आहे. बघू आता परत अजून काही नेणार असले अजून दाखवतो.